राजारामपुरीतील विद्यालंकार क्लासेसच्या वतीनं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आणि व्यक्तिमत्व विकासासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्यातून काही स्पर्धाही आयोजित केल्या जातात. क्लासमधील गुणवंत आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करून बक्षीस वितरण करण्यात आलं.
राजारामपुरी पाचव्या गल्लीतील विद्यालंकार क्लासेसमध्ये वर्षभर विविध स्पर्धांचं आयोजन करून व्याख्यानांसह व्यक्तिमत्व विकासाचे उपक्रम राबवले जातात. या स्पर्धेतील बक्षीस वितरण सोहळा नुकताच पार पडला. प्रारंभी संचालिका सौभाग्यवती नंदिनी सावंत यांनी विद्यालंकार क्लासेसची वाटचाल आणि विविध उपक्रमांची माहिती दिली. तर भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना क्लासच्या उपक्रमांची प्रशंसा केली. संचालक प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी विद्यार्थ्यांच्या पुस्तकी ज्ञानाच्या बरोबरीनं विविध कलागुणांना आणि व्यक्तिमत्वाला आकार देण्यासाठी घेतलेला पुढाकार म्हणजे खरं शिक्षण आहे, असं ते म्हणाले. सध्याच्या स्पर्धेच्या युगात स्पर्धा परीक्षा म्हणजे करिअर घडवण्याची उत्तम संधी आहे. विद्यालंकार क्लासेसमधून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास आणि चौफेर ज्ञान मिळत असल्याचं जाधव यांनी सांगितलं. दरम्यान सोनिया आयरेकर, दिव्य बेलोसे, साक्षी कदम, श्रीजा पाटील, अथर्व मोरे, सुजल हुल्ले, प्रणोती सूर्यवंशी, मृण्मयी सरवदे, साक्षी माने, आर्या हजारे, स्वरा गिरी गोसावी, राशी केसरकर, कार्तिकी जाधव, प्रिया शेख, वसुंधरा रेडेकर, पृथ्वीराज मोहिते, स्वानंद पाटील, अदिती कुरणे, आयुष चितकर, अथर्व पिंपळे या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच क्लासच्या शिक्षकांचाही विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी प्राध्यापक नितीन कुरणे, तुषार पाटील, नम्रता रावळ, सिमरन सय्यद यांच्यासह अन्य शिक्षक आणि विद्यार्थी, पालक उपस्थित होते.